तर आज आपण मक्याच्या पिठाचा halwa जास्तीत जास्त टेस्टी कशा प्रकारे बनवायचा ते बघणार आहोत. तर मला हा halwa बघून आहे ना लहानपणी गव्हर्मेंट स्कूलमध्ये आम्हाला ड्राय मिळायचा. आता मी अशा प्रकारे दाखवला आहे, अशा प्रकारे नाही मिळायचा पण वेगळ्या पद्धतीने मिळायचा. पण मला हा halwa बनवताना लहानपणी स्कूलमधली आठवण आली. तर कोणी कोणी ड्राय मक्याचं पीठ आणि गूळ मिक्स आणि आणखी काहीतरी मिक्स असतं त्याच्यामध्ये, I think अशा प्रकारे कोणी खाल्लेलं आहे हे मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि हा halwa आहे ना खूपच टेस्टी बनलेला, म्हणून मी रेसिपी अपलोड केलेली. आणि तो halwa आहे ना लहानपणी आम्हाला स्कूलमध्ये, गव्हर्मेंट स्कूलमध्ये मिळायचा. त्याची टेस्ट मी आतापर्यंत विसरू शकत नाही आणि खूप टेस्टी लागायचा बरं का. कारण माझे वडील गव्हर्मेंट ऑफिसर होते, त्याच्यामुळे आम्हाला दर 1 वर्षाने किंवा 2 ते 3 वर्षाने ट्रान्सफर व्हायची, त्याच्यामुळे आम्हाला गव्हर्मेंट स्कूलमध्येच एज्युकेशन करावं लागलं. तर हा halwa, या हलव्याची रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेली आहे आणि खूपच टेस्टी लागतो हा खायला आणि फटाफट बनवून तयार होतो. हाय प्रोटीन halwa आहे. तर हा halwa जो डाएट करतो त्याच्यासाठी पण उपयुक्त आहे. फक्त स्वीटनेस त्याचा जेवढा पाहिजे तेवढा ठेवायचा. आपल्याला जास्ती गोड नको असेल ना तर त्यामध्ये गूळ किंवा साखर कमी घालायची. halwa सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक कढई घ्यावी लागेल आणि तूप घ्यावं लागेल. तूप कोणतंही घेतलं तरी चालेल. इथे मी 2 मोठे चमचे भरून तूप घेतलेलं आणि अर्धा कप मक्याचं पीठ घेतलेलं. मक्याचं पीठ घेताना थोडंसं जाडसरच असायला हवं, जास्ती बारीक नको. आणि त्यानंतर 2 मोठे चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने 2 मोठे चमचे रवा घ्यायचा आहे. जसा रवा असेल तसंच मक्याचं पीठ हवं आणि 1 मोठा चमचा बेसन मिक्स करायचं आहे. बेसन मिक्स केल्यामुळे काय होतं, टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो, टेस्टी होतो halwa. आणि मक्याचं पीठ जास्ती बारीक असायला नको, पुन्हा एकदा सांगते. मक्याचं पीठ मी मेजरिंग कपने घेतलेलं, 200 mlच्या कपने अर्धा कप मक्याचं पीठ घेतलेलं. आणि त्यानंतर रवा आणि बेसन मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवून हे पूर्णपणे भाजायचं. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे 0.75 कप मी गूळ घेतलेला, थोडासा जास्ती झालेला तर अर्धा कप गूळ घ्यायचा आणि 2.5 कप पाणी घ्यायचं. ज्या कपने आपण मक्याचं पीठ मोजून घेतलेलं त्याच कपने सर्व मेजरमेंट एकसारखं घ्यायचं. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स घातलेले, काजू आणि बदाम. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूट्सची क्वांटिटी आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, काजू, पिस्ता, बदाम, चारोळी वगैरे. तर हे पीठ आता भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच भाजायचं. तर भाजून झालेलं आहे आणि इकडे गुळाचं पाणी पण रेडी झालेलं आहे. तर हे पूर्ण पाणी थोडं थोडं घालायचं. पाणी आणि दूध मिक्स केलं तरी काही हरकत नाही. अर्धं पाणी आणि अर्धं दूध घ्यायचं. इथे गूळ घेतलेला आहे तर त्याऐवजी तुम्ही साखरचा पण उपयोग करू शकता, पण गुळामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आयरन असतं, त्यासाठी मी गुळाचा उपयोग केलेला आहे.
परफेक्ट मेजरमेंटने बनवून दाखवलेला आहे. तर इथे 2.5 कप पाणी घातलेलं आहे. तर तुम्हाला जर जास्ती ड्राय हवा असेल तर 2 कप पाणी घालायचं गुळाचं मिक्स केलेलं. आणि त्यानंतर इथे सुकलेलं खोबरं ग्रेट करून घातलेलं. तर 2 मोठे चमचे खोबरा किस घातलेला आणि त्यानंतर 2 मोठे चमचे मिल्क पावडर घातलेली. इथे खवा असेल तर खवा घातला तरी काही हरकत नाही आणि मिल्क पावडर ॲक्च्युली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसेल तर स्किप करायची आहे. पण मिल्क पावडर घातल्यामुळे काय होतं, थोडं क्रीमी टेक्स्चर येतं, थोडा खवा घातल्यासारखा लागतो. आणि याला 5 ते 7 मिनिटपर्यंत वाफ काढायची आहे. जेवढा तुम्ही हा halwa शिजवाल तेवढा हा halwa टेस्टी बनेल. आणि यामध्ये तुम्हाला पाण्याच्या ऐवजी दूध घालायचं असेल तर दूध घालू शकता. तर एकच ट्रिक लक्षात ठेवायची, halwa पूर्ण झालेला आहे, शिजलेला आहे, कंप्लीट झालेला आहे, तर त्याची एकच ट्रिक आहे की वरती त्याला तूप सुटेल आणि हलव्याच्या वरती तेल किंवा तूप सुटलं की halwa रेडी झालेला आहे असं समजायचं. तर याला थोडा वेळ शिजवल्यानंतर मी यामध्ये थोडंसं केशर घातलेलं. केशर पण ऑप्शनल आहे, केशर घालायचं नसेल तर स्किप करायचे. आणि त्यानंतर वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर घातल्यानंतर पूर्णपणे गॅसची फ्लेम ऑफ केलेली, कारण वेलची पावडर घातल्यानंतर मी halwa जास्ती वेळ शिजवत नाही, कारण जास्ती वेळ शिजवल्यानंतर काय होतं, वेलची पावडरचा जो फ्लेवर असतो ना तो निघून जातो, त्यासाठी मी जास्ती वेळ शिजवत नाही. halwa खूपच टेस्टी बनलेला म्हणून मी शेअर केलेला. तर तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. आणि halwa जर अशा प्रकारे पातळ नको असेल आणि घट्ट हवा असेल, थिकनेस त्याचा जास्ती हवा असेल तर थोडा वेळ शिजवायचा, म्हणजे halwa घट्ट होतो. तर पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खुश राहा, खात राहा, मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा.